अनाथ मुलामुलींच्या शिक्षणासाठी लागेल ती मदत देणार असल्याची माहिती सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांनी यवतमाळ येथील वसतिगृहात आले असता दिली. सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांनी यवतमाळच्या वाघाडी येथील आम्ही साऱ्या सावित्रीच्या लेकी वसतिगृहावर भेट दिली. शासकीय अनुदान न घेता लोकवर्गणीतून चालणाऱ्या या वसतिगृहात पारधी बेडे, मागास वस्तीतील मुले आणि अनाथ बालके शिक्षण घेतात. डॉक्टर हर्षदीप कांबळे यांनी अशा गाव कुसाबाबाहेर राहणाऱ्या मुलांच्या शिक्षणाचा ध्यास घेतलाय. त्यामुळे येथील मुलींच्या शिक्षणासाठी लागेल ती मदत देणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी पारधी बेड्यावरील दत्तक घेतलेल्या पूजा पवार हिची अंगणवाडी सेविका म्हणून नियुक्ती झाल्याचेही सत्कार केला.